वसमत शहरातील शुक्रवार पेठ भागात शादीखाना बांधकाम पायाभरणी कार्यक्रमाचे उद्घाटन माजी मंत्री तथा भारतीय साखर महासंघाचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आले.
नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 1 मध्ये मुस्लिम समाज बांधवांसाठी लग्न सोहळे यासाठी सोय व्हावी यासाठी आमदार राजूभैया नवघरे यांनी निधी मंजूर करून आणला होता. शुक्रवारी माजी मंत्री तथा भारतीय साखर महासंघाचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर यांच्या हस्ते पायाभरणी बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार राजूभैया नवघरे, माजी नगराध्यक्ष अब्दुल हाफिज अब्दुल रेहमान, सभापती तानाजी बेंडे पाटील, खैसर अहमद, शेख हबीब, शेख बशीर, इस्माईल दालवाले, ॲडव्होकेट मोहसिन, मुजाहिद पठाण, शेख मुबीन, अर्शद बेलीफ, हारून दालवाले, कलीम पठाण, जिजा हरणे, त्र्यंबक कदम, खाजा दालवाले, जावेद गुत्तेदार, एजाज भाई, जावेद भाई, अब्दुल लतीफ बागवान, मुन्ना बेलीफ आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मुस्लिम समाजातर्फे आमदार राजूभैया नवघरे यांचे आभार मानण्यात आले.
त्यांचे जे प्रश्न असतात ते प्रश्न सभागृहात मांडायचे असतील, त्या संदर्भामध्ये आपण त्या शासन दरबारी मांडून त्यांच्याकडून निधी आणून आपल्या सगळे प्रश्न सोडवण्यासाठी काम करायचं असते. त्याच पद्धतीने आम्ही काम करत आहोत. आताच अत्यंत अभिमानाने सांगता येईल की जे समाज यासाठी आपण कुरुंदा असन, गिरगाव असन, त्याच्यानंतर बाबुळगाव असन, त्याच्यानंतर जवळा बाजार असन, छोट्यातला छोटा समाज जरी असला तरी त्या त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे जे कब्रस्तानचे संरक्षण भिंत असतील. त्यानंतर आपल्या इथं सगळ्यात अगोदर ज्यावेळेस दांडेगावकर साहेब निवडून आले आणि सहकार मंत्री झाले तेव्हा सगळ्यात अगोदर मी माझ्या अंकल हबीब माझ्या गावचं मारुती मंदिराजवळच कब्रस्तान होतं, त्याला सगळ्यात अगोदर 2.5 लाख रुपयाचा निधी मी मंजूर करून घेतला आणि माझ्या इथलं कंपाऊंडवर अगोदर करून घेतलं होतं. आणि त्यानंतर हे समाज एक जाण ठेवणारा समाज आहे. मी साहेब नंतर जिल्हा परिषदला उभं टाकलो, एक महिला मला भेटली आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही आम्हाला घर दिलं म्हणजे मी मला वाटलं त्यांनी घरकुल मागितलं होतं, माझ्या काम झालं नाही म्हणून ते तसं म्हणली काय की, पण त्या महिलेने सांगितलं की इस कब्रस्तान को हम घर बोलते, इसको कंपाउंड बनाया, ये हमारा घर है, ये तुमने दिया बोल के. ऐसे म्हणजे जाण ठेवणारा समाज म्हणून आपल्याकडे बघितलं जातं. त्यासाठी आम्ही जे काही प्रश्न त्या संदर्भामध्ये होते ते आत्ताच आपल्या हबीब अंकलनं तिथं इथं उल्लेख केला. त्यामध्ये जी एक सच्चर समिती लागली होती आणि त्या सच्चर समितीच्या माध्यमातून एज्युकेशनली बॅकवर्ड जो समाज आहे त्यामध्ये आपला मुस्लिम समाजाचं नाव आलेलं आहे. पण ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार, अगोदरचं जे आपलं काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं ते गेलं, त्यानंतर त्याला त्यांनी ह्या सगळ्या ज्या सूचना आहेत त्या लावण्याचं काम केलं नाही. पण तिथल्या आपल्या इथल्या काही मंडळींनी मला सातत्यानं अधिवेशनाच्या काळामध्ये त्या सगळ्या नोट्स टाकल्या. आणि
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.